नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज शेडला जे शेडनेट आहे हिरव्या कलरचं ते बांधकाम चालू आहे. वरती बघा, पूजाच्या बाप्पावरती दिने वरती बांधतायत ते शेडनेट, कारण आता पाऊस खूप जोरात झाला काल आणि इकडे शेळ्या आहेत माझ्या, शेळींमध्ये पाणी भरपूर लागत होतं, त्याच्यामुळे आता आजूबाजूला पूर्ण असं आम्ही शेडनेट मारतोय. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर हे बघा, आपलं शांतीश्याम फार्म हाऊस, शेतावरचं फार्म हाऊस आहे आणि समोर पूजाचे पप्पा आहेत वरती बसलेले पत्र्यांवरती. बघा, शेडनेट पॅक करत आहेत ते. आणि ह्या साईडला आपले रॅक होते, पापड उद्योगचे रॅक, पण आता शेती तयार झाली, पूर्ण तयार झालेले आहे तिकडे. आता आता तिथून रॅक उचलून इकडे ठेवलेले आहे आता या साईडला, तर ह्या साईडला ठेवलेले आहेत. आता पापड उद्योग बंद झालेला आहे, आता दिवाळीनंतर सुरू होईल आपलं सीझन. तर बघा शेळ्या किती ओरडत आहेत. तर असं आहे आपलं आजचं नियोजन.
हे बघा, इकडे सोलर आहे लावलेला सी सी टी व्ही कॅमेरासाठी आणि लाईटचे सोलर आपल्या तिकडे आहेत लावलेले. तर याच्यावरती पण धूळ वगैरे बसून जाते, ती आपल्याला महिन्यात पंधरा दिवसात साफ करावं लागते. आता पावसामुळे याला काही धूळ नव्हती जास्त लागलेली. तर हे आज आपल्या सी सी टी व्ही कॅमेराचा सोलर आहे हा. इथं सुद्धा देखरेख आपल्याला करावं लागतं. सोपं नाही ते पण काम इकडं एवढं.
आणि इकडे समोर आहे कॅमेरे बसवलेले, समोर आहे कॅमेरा बसवलेला. बघा इकडे समोर सेनेट बांधतायत. हे पूर्ण ओपन होतं वरती. ओपन असल्यामुळे काय झालं की काल पाऊस झाल्यामुळे खाली पूर्ण पाणी येत होतं. बघा अशा प्रकारे ओलं झालं काल. आणि आपल्या शेळ्या ओल्या तर काही झाल्या नाही, पण त्यांना बसायला खाली जागा नव्हती व्यवस्थित, कोरडी जागा लागते. कोरडी जागा लागल्यामुळे आपल्याला आता हे सगळं पॅकिंग करावं लागेल.
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्या शेळ्या बाहेर राहत होत्या, परंतु आता पावसाळ्यामुळे त्यांना आपल्याला मध्ये बांधावं लागणार आहे. त्यामुळे आता त्यांची पूर्ण देखरेख आपल्याला करावं लागणार आहे.
माझं काय मोठं शेळी पालन नाही आहे, छोटंसंच आहे, पण स्वप्न आहे की एक दिवस मोठं करायचं. तर बघा इकडे पण अशा बांधलेल्या आहेत आणि आजूबाजूला फक्त जाळी मारलेली होती आम्ही, ओपन होतं. उन्हाळ्यात भरपूर गरम होतं ना, त्याच्यामुळे हवा येण्यासाठी पूर्ण ओपन ठेवलेलं होतं. आणि जास्त करून या समोरच्याच भागाने पाणी येतं जास्त, इकडे समोर काही एवढं येत नाही. या साईडला पण साड्या वगैरे बांधलेल्या आहेत आम्ही, त्याच्यामुळे इकडनं पण काही येत नाही. तर अशा प्रकारे काम चालू आहे आता आपलं. आणि आता पापड उद्योग बंद झाला आणि आता शेतीकडे वळलो आहे मी, आता वळलो आहोत आम्ही आता. तर आता शेळींचं नियोजन आणि शेतातलं नियोजन सुरू आहे. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.